बातमी मंगळवेढा तालुक्यातून. गहू हरभरा एक नंबर, मेंढरं पालखीत विकेल, रोगराई वाढेल. हुलजंती यात्रेत पुजाऱ्यांची भाकणूक, गुरु शिष्य पालखी भेट सोहळा उत्साहात संपन्न. गहू हरभरा एक नंबर पिकेल, तांबड्या रंगाच्या धान्यांना किंमत येईल, मेंढरं पालखीत विकेल, बैलाला सोन्याचे दिवस येतील, पण त्यांची संख्या कमी होईल. पाऊस कोणाला होईल, कोणाला नाही. पौर्णिमेच्या आत बाहेर पाऊस होईल. कोरोनापेक्षाही भयंकर रोगराई येईल. राजकीय नेते कोलांट्या उड्या मारतील, पक्षांतर करतील. उत्तर दिशेला वणवा पेटेल. लहान मुलांना आजार वाढतील. शेळ्या मेंढ्यामध्ये रोगराई पसरेल. उसाला चांगला दर मिळेल, अशी भाकणूक हुलजंती, तालुका मंगळवेढा येथे पार पडलेल्या ऐतिहासिक गुरुशिष्य श्री बिरोबा महालिंगराया पालखी भेट सोहळ्यादरम्यान वर्तवण्यात आले. येलो फेस्टिवल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री हुलजंती यात्रेत लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री महालिंगराया बिरोबाच्या नावाने चांगभलच्या जयघोषात भक्तांनी लोकर, खारी, खोबऱ्याच्या भंडाऱ्याची उधळण करत भक्तिमय वातावरणात हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा व गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र हुलजंती येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरु बिरोबा व शिष्य महालिंगराया यांच्या भेटीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. मंगळवारी पहाटेपासून मुंडास आहेर दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हुलजंती परिसरातील सर्वच रस्ते भाविक भक्तांनी गजबजलेले होते. मंगळवेढा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एकूणच हुलजंती यात्रेत पुजाऱ्यांची भाकणूक, गुरुशिष्य पालखी भेट सोहळा उत्साहात संपन्न झाला. भाविकांची मांदियाळी, भक्तिमय वातावरणात भंडारा, लोकराची उधळण, लाखो भाविकांची उपस्थिती.